नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्याचे मालक असे रील्स सोशल मीडियावर टाकून दहशत करणाऱ्या गजा मारणे टोळीचं कंबरडं पुणे पोलिसांनी मोडून काढलाय. पुणे पोलिसांनी जोग मारहाण प्रकरणात गजा मारणेला अटक केली आहे. तसेच मकोका देखील गजा मारणेवर लावण्यात आलाय. अशातच नागपूरचा कुख्यात गुन्हेगार असलेला राजा गौस यानं पुण्यातील कुख्यात गुन्हेगार गजा मारणे याच्यासोबत एक इंस्टाग्रामवर रील्स शेअर केली होती. त्यानंतर आता 3 जणांवर गुन्हे दाखल केले आहेत. राजा गौस याच्यासह आणखी 2 ते 3 गुन्हेगार होते, त्यांनी ही रील्स अपलोड केली होती. पुण्यातील कुख्यात गुंड गजा मारणे हा नागपूरला आला होता. तो नागपुरातील या गुन्हेगारांसोबत थांबून जेवणही केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर राजा गौस यानं गजा मारणे सोबतची ही रील्स पोस्ट केली. या पोस्टच्या आधारे नागपूर सायबर पोलिसांनी अशा पद्धतीनं दहशत पसरवत असल्यानं त्यावरून 3 लोकांवर गुन्हे दाखल केल्याची माहिती आहे. यात मुख्य आरोपी राजा गौस याला रात्री पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्याचा मोबाईल जप्त करून कारवाई केल्याची माहिती आहे. त्यामुळे आता गजा मारणे याला या प्रकरणात पोलीस बोलवतात का याकडेही लक्ष लागलंय. यात रील्स अपलोड करणारा मुख्य आरोपी हा नागपुरातला असून राजा गौस खान याच्याशी अन्य 2 ते 3 जणांनी त्या रील्स अपलोड केल्या होत्या. मात्र पोलिसांच्या कारवाई होणार अशी माहिती मिळत असल्यानं डिलीट केले. दरम्यान या संदर्भात सायबर पोलीस विभागाने इंस्टाग्रामकडे डिलीट केलेल्या रील्सची मागणी केली आहे. त्यानंतर माहिती मिळताच पुढील तपास केले जाणार असल्याची माहिती सायबर विभागाकडून केली जाते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.